Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेल्वे माल धक्क्यावरील कामगारांच्या वतीने अहमदनगर शहरामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अहमदनगर शहरातील जे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चा निघालेला आहे. काळे साहेब, काय सांगा ना, आज मोर्चा काढलेला आहे नगर शहरातून, काय प्रमुख मागणी आहे?
गेल्या 2 वर्षांपासून या शहरातले आणि जिल्ह्यातले जे काही माथाडी कामगार बांधव आहेत त्यांचं कोट्यावधी रुपयांचं वेतन जे ते वेतन त्या ठिकाणी महसूल विभाग आणि माथाडी मंडळ यांनी थकवलेलं आहे. महसूल मंत्र्यांकडे त्या ठिकाणी वारंवार पाठपुरावा केला, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून माथाडी मंडळाकडे त्या ठिकाणी वारंवार पाठपुरावा केला, मात्र तरी देखील त्या ठिकाणी कोणती दखल घेतली गेली नाही. म्हणून आज महसूल विभागाच्या विरोधामध्ये महसूल मंत्र्यांच्या या सगळ्या हुंडेकरांना, ठेकेदारांना पाठीशी घालण्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी कामगारांनी रस्त्यावरती एल्गार केलेला आहे.
दुसरं की जिल्हाधिकाऱ्यांसोबत तुमची बैठक पण झाली होती, त्यामध्ये काय तोडगा वगैरे निघाला का नाही?
बैठकीमध्ये कोणताही तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही. त्या ठिकाणी महसूल मंत्र्यांचा जिल्हा प्रशासनावरती आणि माथाडी मंडळावरती प्रचंड दबाव त्या ठिकाणी आहे. अधिकारी कोणताही ठोस आश्वासन त्या ठिकाणी द्यायला तयार नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही बघताय मोर्चामध्ये मोर्चेकरांची लहान लहान लेकरं आणि त्यांचे बायका सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. संतापाची भावना त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
निश्चितच अहमदनगर शहराच्या विविध भागातून रेल्वे माल धक्क्यावरील जे कामगार बांधव आहे त्यांच्या वतीने हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे. आपण पाहू शकतो की यामध्ये कामगार बांधव असतील, त्या कुटुंबासमवेत यामध्ये सहभाग झालेले आहे. कामगार बांधवांचे जे थकीत वेतन आहे या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा निघालेला आहे. nagar news 24 साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.